आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. मालेगाव शहरातील संगमेश्वर भागातील सांडवा पुलासमोर सोमवार रोजी रात्रीच्या वेळी मागील भांडणाच्या कुरापत काढून एका तरुणावर धारदार शस्त्रानं वार करत त्याचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली होती. या घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका आरोपीस ताब्यात घेतलं असून अन्य एक आरोपी फरार आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की संगमेश्वर भागातील इसाक चौक येथे रफिक खान अनवर खान हा त्याच्या दोन मित्रांसोबत कमानीच्या बाजूला उभा असताना त्याचा मित्र रफिक शहा अमीन शहा उर्फ लंबा रफिक व त्याच्यासोबत आलेला त्याचा एक अनोळखी जोडीदार अशा दोघांनी मिळून मागील भांडणाची कुरापत काढून रफिक यास शिवीगाळ करून धारदार हत्यारानं त्याच्या डोक्यावर, हातावर व मांडीवर वार करून जीवे ठार मारलं होतं. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी यातील आरोपींना तातडीनं सखोल तपास करून अटक करण्याचे आदेश छावणी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पथकास दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सदर गुन्ह्याचे समांतर तपासात गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील मुख्य आरोपी रफिक शहा उर्फ लंबा रफिक हा मनमाडच्या दिशेनं एका दुचाकीवर जात असल्याचं खात्रीशीररित्या समजलं. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी मनमाड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून सदर खुनाचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी रफिक शहा यास ताब्यात घेतलं. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं त्याचा साथीदार फैसल, पूर्ण नाव माहिती नाही, याच्यासह सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. अवघ्या काही वेळातच आरोपीला बेड्या ठोकल्यानं सर्वत्र पोलिसांचं कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.